गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण एक नवीन Revisionचा भाग पाहणार आहोत. याचा पहिला भाग आपण बघितलेला आहे, तुम्ही तो अभ्यासलेला देखील असेल, नसेल तर याच प्लेलिस्टमध्ये सर्वात सुरुवातीला सापडतील. साधारण तीन ते चार नंबरचा हा घटक आहे प्लेलिस्टमध्ये सुरुवातीला. ठीक आहे, बघा आज जो घटक बघायचा आहे तो आहे अंक, त्यांची स्थानिक किंमत, विस्तारित मांडणी. ठीक आहे, आधी संख्या वगैरे आपण वाचल्यात, पण आपल्याला आज उदाहरणं घ्यायची होती म्हणून आपण ही Revision घेत आहोत. बघा आधी आपण साधारण दशलक्षापर्यंतच्या संख्या वाचल्या, पुढे जाऊ आणि पुन्हा स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत समजावून घेऊ. ठीक आहे, ओके. बघा आता इथं मी उदाहरण लिहिलेले तीन कोटी. अंकांची स्थानिक किंमत ही त्यांच्या स्थानांवरून ठरते. म्हणजे काय, आपण आधी जे बघितलेत त्याच्यामध्ये ही उदाहरणं बघितलेली नव्हती कोटींची. तर काय होतंय, कोटी म्हणजे काय, याच्यासाठी तुम्हाला परत एकक दशकाचं स्थान लिहावं लागेल. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, त्याच्यानंतर लक्ष, दश लक्ष, आणि त्यानंतर येतो कोटी, बरोबर, कोटी आणि दशकोटी, दशकोटी. ठीक आहे, कोटी आणि दशकोटी. यानंतर असतो अब्ज, एक अब्ज आणि दश अब्ज. ठीक आहे, आपल्याला ते बघायचे, या उदाहरणात आपण बघू. आता याच्यात काय होतंय, इथं सांगितलेलं आहे तीन कोटी, तीन कोटी. ठीक आहे, म्हणजे काय, तीस कोटी नाही आहेत, तीन कोटी आहेत. मग कसं घेणार आपण, आपण ही जी अशी घरांची मांडणी केली होती परत एकदा ते विभाजित करू, म्हणजे आपल्याला सोपं होईल. ठीक आहे, बघा आता मी तीन म्हटल्यामुळे सरळ सरळ तीन कोटीच्या घरात तीन लिहिले आणि पुढं काहीच नाही म्हणून सगळ्या याच्यावर शून्य, एक दोन तीन चार पाच सहा सात, किती शून्य आले, सात. कसे बघा, हे तीन गेले शतकाचे, हे दोन गेले हजाराचे, हे दोन गेले लक्षाचे, आणि हा पुढचा आला कोटीचा. ठीक आहे, ओके. म्हणजे आता या तीनची स्थानिक किंमत ही कोटी आहे. किती आहे, कोटी, कारण तो कोटीच्या स्थानावर आहे, बरोबर. मग दुसरी गोष्ट, जर त्यांनी असं प्रश्नात विचारलं असलं की तीनची दर्शनी किंमत किती, हा शब्द काय आहे, स्थानिक किंमत. ठीक आहे, आपण तीन कोटीची स्थानिक किंमत ठरवली तीन कोटी, पण या तीनची दर्शनी किंमत किती, हा ही कन्सेप्ट परत एकदा रिवाइज करतो उजळणी असल्यामुळं. तीनची स्थानिक किंमत नाही, दर्शनी किंमत म्हटले, दर्शनी किंमत शब्द लक्षात घ्या, दर्शनी किंमत याचा अर्थ जो दिसतो तोच अंक.
तुम्हाला इथं तीनच्या जागेवर काय दिसतोय? तीनच दिसतोय. त्याची दर्शनी किंमत तीनच. किती? तीन. ठीक आहे. असं विचारलं पाच कोटीमध्ये, समजा असं म्हटलं पन्नास कोटी, काय म्हटलंय? पन्नास कोटी. आता इथं आपण लिहिले पन्नास कोटी. मग पन्नास म्हटल्यामुळं काय होईल आपल्याला? कोटी. कोटीच्या ह्याच्यात आपण वेगळ्या पद्धतीने पन्नास लिहिणार. हे दोन कोटीच्या घरात शून्य टाकला आणि इकडं दश दशकोटीच्या घरात पाच टाकला, हे झाले पन्नास. आणि हे कोटी म्हणजे इथून पुढचे अंक सगळे तसेच पन्नास कोटी. मग हे शून्य, एक दोन तीन चार पाच सहा सात, बरोबर. पण आता शून्य वाढलेले असतील. हे तीन, हे दोन हजाराचे, हे दोन लाखाचे आणि हा एक कोटीचा, म्हणजे याच्यावरती किती वाढला. पण तरी सुद्धा जर हे विचारलं की पाच पन्नास कोटीमध्ये पाचची दर्शनी किंमत किती, तर ती पाचच. दर्शनी किंमत म्हणजे फेस व्हॅल्यू, जसा दिसतो अंक तसा तो पाचच राहील, पण स्थानिक किंमत ही त्याच्या स्थानावरनं ठरते. ठीक आहे, त्याच्या स्थानावर. हा पन्नास कोटीच्या घरात होता म्हणजे याची जी आहे ती हा आहे पाच दशकोटी. पाच दशकोटी म्हणजे पाच आणि दश म्हटल्यावर त्याच्यावर शून्य येतो आणि पुन्हा कोटी. शब्द काय वापरला मी? पाच दश कोटी. हा झाला पाच, दशकाचा शून्य आला म्हणजे हे झाले पन्नास आणि कोटी पुढचे हे असे लिहिलेले. ओके, आले लक्षात? आता पुढचा मुद्दा आपण पाहत आहोत. हम्म आपण आता काही संख्या घेऊ समजा साधारण. बघा मी इथे एक संख्या लिहितोय एकावन्न हजार दोनशे पस्तीस. ठीक आहे, एकावन्न हजार दोनशे पस्तीस यामध्ये पाच या अंकाची मोठ्यात मोठी स्थानिक किंमत किती आणि लहानात लहान दर्शनी किंमत किती, दोन शब्द वापरलेत बघा. पाच या अंकाची काय वापरले? पाच या अंकाची. असे प्रश्न येतील आता. पाच या अंकाची मोठी स्थानिक किंमत किती, मोठी स्थानिक किंमत, ठीक आहे, ओके, मोठी स्थानिक किंमत किती आणि त्याचीच पाच या अंकाची पाच या अंकाची दर्शनी किंमत किती, दर्शनी किंमत किती. ठीक आहे, मग बघा आता पाच हा अंक जो आहे याची दर्शनी किंमत इथं सुद्धा ती पाचच, पण स्थानिक किंमत याची किती, याच्यावरती दिलेले शून्य किती आहे बघा, एक दोन तीन चार, म्हणजे याच्यावरती तुम्ही चार शून्य द्यायचे. ठीक आहे, चार शून्य. ओके, ही झाली त्याची पाचची काय झाली, ह्याची स्थानिक किंमत झाली पन्नास. ओके, आलं लक्षात? मग आता याच्यावरती हे येते एकावन्न हजार, याचा अर्थ याची स्थानिक किंमत झाली पाच दश हजार. काय झाली? पाच दश हजार. दश म्हणजे काय? त्याच्यावरती शून्य म्हणजे पन्नास. याची स्थानिक किंमत आहे पन्नास हजार आणि याची दर्शनी किंमत आहे पाच हजार. आता जर प्रश्न असा विचारला, स्थानिक किंमत म्हणजे आपण स्थानावरनं ठरवली, दर्शनी किंमत ही त्याची फेस व्हॅल्यू आहे, असं विचारलं, स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत यांची बेरीज किती, यांची बेरीज किती. ठीक आहे, आता याची स्थानिक किंमत आपण काढली पाचशे पन्नास हजार आणि दर्शनी किंमत किती आहे, कुठेही ठेवला तरी पाचच. यांची बेरीज किती, या दोघांची बेरीज किती, हा शेवटचा शून्य एककाचा आहे तिथं हा देऊन टाका, बाकीचे अंक तसेच. ओके, म्हणजे बाकीचे अंक किती आहेत, पन्नासचे हे, त्याच्यानंतर हे दोन आणि हा पाच इथं गेला आडव्या मांडणीतला, म्हणजे हे झाले पन्नास हजार पाच. किती झाले? पन्नास हजार पाच. ठीक आहे, आली याची स्थानिक किंमत. स्थानिक किंमत किती काढली? पन्नास हजार. आणि दर्शनी किंमत किती काढली? पाच. दोघांची बेरीज केली. प्रश्न काय होता? <clears throat> याच्या आधी हा प्रश्न परीक्षेला येऊन गेलेला आहे. पाच या अंकाची स्थानिक किंमत व त्या पाच अंकाची दर्शनी किंमत यांची बेरीज किती किंवा यांच्यातला फरक किती, यांच्यातला फरक किती. फरक म्हटल्यानंतर काय, आता जर यांच्यातला फरक विचारला, फरक फरक म्हणजे वजाबाकी करणे. काय करणे? आता परत एकदा लक्षात ठेवा, मनात ठेवा, कोणत्याही दोन अंकांचा फरक म्हणजे त्यांची वजाबाकी करा. मोठ्या अंकातून छोटा अंक वजा करा, तुम्हाला फरक मिळेल. मोठा अंक याच्यात आहे पन्नास हजार, ओके, वजा पाच, बरोबर की नाही? याची मोठी किंमत काढली पाच, इथं मोठ्यात मोठी स्थानिक किंमत आपण पन्नास हजार काढली होती आणि दर्शनी किंमत ही पाचच असते आपल्याला माहिती आहे. यांची वजाबाकी करा, किती होतील, किती होणार? पन्नास हजारामधून पाच गेले, एकोणपन्नास हजार नऊशे पंच्याण्णव. किती होणार? एकोणपन्नास हजार नऊशे पंच्याण्णव. एकोणपन्नास हजार नऊशे पंच्याण्णव एवढी किंमत येईल. वजाबाकी करायची आणि बघायचं, तुम्ही वजाबाकी करायची. आता मी ही आडव्या मांडणीत करून सांगितली, इकडून हातचा हातचा घेत घेत इथं दहा होतील, ह्या दहातून हे वजाबाकी केली पाच जातील आणि बाकीचे मायनस नऊ नऊ होत सगळे खाली येतील. ठीक आहे, इथून चारामधून जाईल. आलं लक्षात? तुम्हाला वजाबाकी करायची असेल सोप्या पद्धतीने तर परत एकदा मी दाखवतो, पण इथं लक्षात घ्या, पन्नास हजार वजा पाच. ठीक आहे, आता बघा याची वजाबाकी, याच्यात वेळ आपल्याला घालवायचा नव्हता पण करून दाखवतो तरी. वजाबाकी करताना काय करणार, इकडून जाणार नाही म्हणून सगळ्यात इकडून इकडून घेत घेत घेऊन जा. इथं चार करा, इथं दहा, परत मायनस मायनस होत जातील. हा, मग आता आपण त्याला परत येऊ. ठीक आहे, इथं बघा इथून हातचा घेतला, इथून घेतला, इथं झाले नऊ, इथं झाले दहा. ओके, ह्याच्यातनं गेले पाच, ह्या नवातून वजा करायला काहीच नाही. यांनी इकडून हातचा घेतला होता, इथं होते परत तुमचे दहा, परत याच्यातनं गेला होता इकडे एक म्हणून इथं नऊ, परत इथं पुन्हा तेच, इकडं कट झाला, इथं नऊ, तो आजचा त्याच्याकडे गेला होता म्हणून इथं नऊ, आणि हे चार शेवटचे तसेच, एकोणपन्नास हजार नऊशे पंच्याण्णव. ओके, कारण या दहामध्ये इकडे द्यायला आजचा नाहीच, मग याच्याकडनं घ्यावं लागणार, पण टप्प्याटप्प्याने घेत घेत आपण जाणार. ठीक आहे, वजाबाकी शॉर्टकटमध्ये समजून सांगितले. आपला मेन मुद्दा आहे स्थानिक किमतीचा. ठीक आहे, आले लक्षात याची स्थानिक किंमत. आता आपण परत एकदा परत एकदा एक आणखी उदाहरण घेऊ आणि स्थानिक किंमत समजावून घेऊ. ठीक आहे, चलो उदाहरण घेऊ. आपण समोर उदाहरण लिहिलेलं आहे बघा, इथं लिहिलेलं आहे बहात्तर हजार नऊशे अठ्याहत्तर. ठीक आहे, अंक वाचून घ्यायचा आहे, तुम्हाला वाचायचं असेल झूम करा. ठीक आहे, बहात्तर हजार नऊशे अठ्याहत्तर या अंकातील सात, नऊ व आठ यांच्या स्थानिक किमतींची बेरीज किती होईल? यांच्या स्थानिक किमतींची बेरीज किती होईल? आता याच्यामध्ये आधी हा अंक आपण इथं लिहून घेऊ, बहात्तर हजार नऊशे अठ्याहत्तर यांची स्थानिक किंमत विस्तारित मांडणी तुम्हाला येत असेल लगेच काढा, व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा. ठीक आहे, नसेल तर मी समजावून सांगतो. आता याच्यातल्या सातची काढायची आपल्याला, नऊची काढायची आणि आठची काढायची. सातची स्थानिक किंमत म्हणजे काय? सात ज्या स्थानावर आहे तिथं लिहायचा, उरलेल्या स्थानाचे शून्य घ्यायचे. सात कितव्या स्थानावर आहे लिहिला, आणि उरलेले एक शून्य, दोन शून्य, तीन शून्य, चार शून्य. साताच्या पुढे आहे चार शून्य, म्हणजे हे तीन झाले त्याचे शतक आणि हे झाले हजार, सत्तर हजार आहे. ठीक आहे, इथं आपण लिहून घेऊ सत्तर हजार. परीक्षेत एवढं लिहायला वेळ नसतो, पटपट करावा लागतो, काय हरकत नाही. त्याच्यानंतर नऊ, नऊ नऊ या स्थानिक किंमत किती आहे? नऊ वरती दोन शून्य, म्हणजे याची आहे नऊशे. ठीक आहे, मग बरोबर त्या त्या स्थानाखाली लिहा म्हणजे चुकणार नाही. आणि आठ आहे एककाचं स्थान, म्हणजे तो शेवटी आहे, सुटा आहे, तो स्वतंत्र राहील. हा इथं एक लिहिला. आता विचारलेला आहे ह्या तीनही अंकाची यांच्या स्थानिक किमतींची बेरीज किती होईल? यांची स्थानिक किंमत काय आपण काढली सत्तरची, बहात्तर हजारामध्ये होता तो सत्तर हजार, त्याची सत्तर हजार, नऊशेची काढली आणि आठ काढली. आता यांच्या स्थानिक किमतीची बेरीज करा. ओके, हा आठ, हा शून्य, हा नवाशे नऊ, हा शून्य, हा किती आली बेरीज? सत्तर हजार नऊशे आठ. ही या अंकांची अंकांच्या स्थानांच्या नुसार येणाऱ्या स्थानिक किमतीची बेरीज. ओके, आले लक्षात? काय केलं आपण? त्या अंकांच्या स्थानांच्या याच्यानुसार त्याची बेरीज काढली. ठीक आहे, मग आता आपल्याला एक उदाहरण अजून असं आपल्याला घ्यायचंय. ठीक आहे, मी उदाहरण मांडून घेतो आणि मग आपण ते सोडवू. चला, आपण आता पुढे उदाहरण लिहिलेलं आहे बघा. उदाहरण असं आहे, एका संख्येत एका संख्येत पाच दश हजार आहेत, बरोबर. एका संख्येत पाच दश हजार, तीन शतक, चार दशलक्ष व नऊ एकक आहेत, तर या संख्येचे विस्तारित रूप काय? आता इथे ना परीक्षेमध्ये असा आलेला प्रश्न आहे, आधीचा मुद्दाम घेतला उदाहरणात, थोडासा अंक बदललाय फक्त, ठीक आहे. पाच दशलक्ष सॉरी दश हजार, दश हजार म्हणजे काय? आधी मी सांगितलेले दोन भाग बघितलेले नसतील तर बघून घ्या, परत एकदा सांगतो. दश हजार म्हणजे काय आपण आता लिहित चालू. एकक, दशक, शतक, हजार, त्याच्यानंतर दश हजार, त्याच्यानंतर लक्ष, त्याच्यानंतर दश लक्ष. ठीक आहे, एवढंच असल्यामुळे तेवढंच मांडतोय समजा. मग आता बघा, पाच दश हजार, पाच आहे पण कशात आहे? द हजार मध्ये. मग दश हजार मध्ये पाच टाका, पाच आणि हजाराचा दशक. ठीक आहे. मग पुढचे ह्याच्या पुढचे तीन शून्य तुम्हाला मांडावे लागतील, कारण जिथं अंक नाही तिथं पुढे काय वापरायचं आहे? शून्य हा अंक वापरायचा स्थानिक किमतीला. ठीक आहे, हे झाले तुमचे पन्नास हजार, बरोबर. हे पाच दश हजार म्हणजे पन्नास हजार. ठीक आहे. मग त्याच्यानंतर तीन शतक, तीन शतक म्हणजे काय? तीन शतक तीनशे, शतकाच्या घरात तीन लिहा, वरती दोन शून्य द्या, झाले हे तुमचे तीनशे. ओके. त्यानंतर मग हा अंक झाला आता चार दशलक्ष, चार दश का दश लक्ष नाही नुसता, इथं बघा चार दशलक्ष आहे. मग चारच्या घरात चार टाका आणि दशलक्ष म्हटल्यानंतर इथं दशलक्षाच्या घरात टाकला, मग लक्षाच्या घरात शून्य, हे झाले तुमचे चाळीस. मी आधी कालच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, अशाच पद्धतीने समजावून सांगितलं की हे चाळीस दशलक्ष झाले. आता वरचे शून्य तसेच वापरा, बरोबर. किती शून्य झाले? हे तीन तुमचे शतकाचे, हे दोन हजाराचे, हे झाले दशलक्षाचे. ओके, आले लक्षात. मग आता त्यांनी शेवट सांगितले व शेवटी आहे नऊ एकक, नऊ एकक आणि ह्याचं विस्तारित मांडणी, बाकीच्या ह्याच्यात काहीच येणार नाही. याची विस्तारित मांडणी कशी, कशी विस्तारित मांडणी? बेरीज करायची, आडव्या मांडणीत मांडायची, म्हणजे किती? हे चाळीस लक्ष, चाळीस दशलक्ष तीन अधिक पन्नास हजार, पन्नास हजार अधिक तुमचे न तीनशे अधिक नऊ, ही झाली याची विस्तारित मांडणी. ओके, स्थानानुसार मांडून घेतले. हा दशलक्ष हा इथं म्हटला, त्यांनी काय केलं आपल्याला चुकवण्यासाठी, थोडेसे गफलत करण्यासाठी, गोंधळ करण्यासाठी हजाराचं पद आधी दिलं आणि दशलक्षाचं पद नंतर दिलं. पण तुम्ही आपण इथं जागा सोडली होती म्हणून दशलक्ष लिहिलं. लिहिताना मोठं पद वरती येईल, ते सुरुवातीला लिहावं लागेल. हे परत आपण लिहिताना असं लिहिलं. हे झाले तुमचे चार दशलक्ष, पन्नास हजार शतक आणि हे नऊ.
आलं लक्षात विस्तारित मांडणी कशी केली? ठीक आहे, आणखी एक उदाहरण घेऊ. चला, परीक्षेला या आधी आलेलं उदाहरण आहे. आधीच्या ह्याच्यातही आपण एखाद्या परीक्षेच्या पेपरमध्ये सोडून घेतलेलं असेल, पुन्हा मुद्दाम घेतले, अंक बदलून घेतलेले आहेत. ठीक आहे, बघा इथं आहे एक्क्याऐंशी. आता हा अंक मी इथं लिहितो मुद्दाम, एक पाच, हा स्टार दोनदा आहे हे लक्षात घ्या. स्टार म्हणजे काय, एक चिन्ह वापरलं अंकासारखंच. आपण जसं पदावलीमध्ये अंकाबद्दल अक्षर वापरतो किंवा अक्षराच्या जागेवर चिन्ह वापरतो तसंच आहे, थोडंसं तुम्हाला गोंधळात टाकायला, पण खूप इंटरेस्टिंग उदाहरण बघा. या संख्येत स्टारच्या जागी येणाऱ्या अंकाची किमतीतील फरक सत्तावीस आहे. स्टारच्या जागेवर येणाऱ्या अंकाच्या किमतीतील फरक सत्तावीस आहे, तर तो अंक किती? आता आधी मी सांगितलं फरक म्हणजे काय करायचं, वजाबाकी करायची, बरोबर आहे. आणि स्टारच्या जागेवर असा अंक घ्यायचा आहे. आता हा अंक समान असेल का वेगळा असेल सांगा? समान असेल का? इथे स्टार वापरला, इथे स्टार वापरला, मग असा अंक शोधा समान अंक जो वापरल्यानंतर वजाबाकी सत्तावीस येते. ठीक आहे, आता मोठा अंक घेण्यापेक्षा आपण काय करू, समजा इथं आपण दहा घेतला, एक घेतला, ह्या चिन्हाच्या जागेवर एक अंक घेतला, एक घेतला आणि हा एक किती होईल हो? हा एक आणि हा एक कसं होईल ते, म्हणजे हा एक घेतला त्याचे होतील दहा, त्याच्यातनं एक वजा केला तर काय होतील, किती येईल वजाबाकी, नऊ येते का? नाही. मग आता हा अंक आपण दोन घेऊ समजा, हा अंक दोन घेतला आणि इथं दोन घेतला तर काय होतील, हे होतील वीस वजा दोन, वीसातून दोन गेले किती येतील, अठरा, नाही होत. हा अंक आपण तीन घेऊ समजा, मग हा तीन घेतला तरी इथं होतील तीस आणि वजा तीन केले, समान अंक आहे ना, का करतो आपण तीस घेतला आणि तीन इथं टाकला, तीन टाकला तर याची स्थानिक किंमत किती झाली, तीस, तीस झाली स्थानिक किंमत, मग त्याच्यातनं तीन वजा केले, तीसातून तीन वजा केले, उत्तर आलं सत्तावीस. हे आहे आपलं उत्तर सत्तावीस, बरोबर. अजून एखादा पुढचा अंक घेऊन बघू. जर इथं आपण चार घेतला तर चार आणि चार, मग चार जर घेतला तर त्याची स्थानिक किंमत होईल चाळीस वजा चार केले तर काय होतील, काय होतील, चाळीस मधून चार गेले तर छत्तीस. परीक्षेला तुम्हाला असंच करणार आहे, या स्टारच्या जागेवरती एक अंक सांगतील आणि इथं सत्तावीसच्या जागेवर म्हणतील छत्तीस वजाबाकी येते, तर तो अंक असेल चार. ठीक आहे, कारण आपण तो चार घेणार. आता पुढचं आणखी एक उदाहरण त्याच्यात त्याच्यातच ऍड करतो. ह्याच्यातच समजा हा फरक जर त्यांनी आपल्याला सांगितला, हा फरक तुमचा पंचेचाळीस येणार आहे असं सांगितलं, पंचेचाळीस किती, पंचेचाळीस, की काय सांगणार उदाहरणात आपल्याला, आठ एक्क्याऐंशी हजार पाच आणि दोन स्टार आहेत, या संख्येच्या जागी स्टारच्या जागी येणाऱ्या अंकाच्या किमतीतील फरक पंचेचाळीस आहे. फरक पंचेचाळीस आहे तर अंक काय? मग आता आपण काय करणार? आपण परत अंक घेणार. इथं तर पंचेचाळीस येतो का नाही? मग आता ह्याच्या जागेवरती पाच कन्सिडर करून बघू. हा पाच आणि हा पाच. पाच म्हणजे त्याची स्थानिक किंमत किती झाली? पन्नास. मग पन्नास मधून पाच समान अंक वजा करा, किती होणार? पंचेचाळीस. आलंय तुमचं उत्तर पंचेचाळीस. अशाच पद्धतीने परीक्षेला विद्यार्थी मित्रांनो तीच तीच उदाहरणं परत परत येतात, बदलून येतात. तुम्हाला चकवण्यासाठी स्कॉलरशिप सारखीच उदाहरणं मंथनमध्ये असतात, मंथन सारखीच उदाहरणं स्कॉलरशिपमध्ये असतात. लक्षवेधला, बी आर टी एस ला, रयत माऊलीला, सगळ्याला समान उदाहरणं, कारण घटक समान आहेत सगळीकडं, बरोबर. <coughs> तुम्ही आता समजा मराठीचा घटक घेतला, मराठीमध्ये समानार्थी शब्द वाचत असाल तर मी तुम्हाला एक सुचवतो, आजच गणिताच्या याच्यात सुचवतोय, लक्षात आलंय म्हणून. काय करायचे, मराठीचा जो तुमचा पुढे पहिला धडा आहे किंवा माय मराठी कविता आहे ती काढायची मराठीच्या पुस्तकातली, तिच्यामध्ये जे महत्वाचे शब्द आलेले आहेत ते काढायचे. तन असेल, तन, मन, धन, आभाळ, आकाश असे समानार्थी शब्द बाजूला काढायचे. ते शब्द काढायचे आणि त्यांचे अर्थ वहीत लिहायचे. पुढचा धडा असेल बंडूची विजार, ती काढायचे, तो धडा काढायचा, त्यातले समानार्थी शब्द वेगळे काढून लिहून घ्यायचे. त्याच्यानंतर त्याच्या पुढचा धडा असेल तो काढायचा. म्हणजे अशा पद्धतीने तुमच्याकडं तुमची समानार्थी शब्दांची एक यादी तयार होईल. आणि एक सांगतो, परीक्षेला या धड्यांमधीलच समानार्थी शब्द येतात, बाहेरचा शब्द येऊच शकत नाही, स्कॉलरशिपलाही देता येत नाही. ठीक आहे, मराठीत सुद्धा तसंच सेम हा घटक तुम्हाला गाईडमध्ये साधारणपणे माझ्या मते हा तिसरा घटक आहे, एकशे छप्पन ते एकशे सत्तावन्न पानावरती आहे. आणि परीक्षेच्या पुस्तकाच्या याच्यामध्ये तिसराच घटक आहे, तो आठव्या पानावरती आहे. ओके, मग अशा प्रकारचे इंटरेस्टिंग उदाहरण आहेत. आपण आणखी एक उदाहरण पाहणार आहोत. चला, तुमच्या समोर एक प्रश्न ठेवलेला आहे, इंटरेस्टिंग आहे. मी पहिल्यांदा सोडून देताना माझ्याही विद्यार्थ्यांना जमला नव्हता. तुम्हाला जर जमला नाही तरी काय हरकत नाही, सोडून देईल, पुढच्या वेळी आणखी सराव होईल त्यावेळी तो सोपा जाईल. ठीक आहे, समजून घ्या, सोडून सोडवण्याचा प्रयत्न करा, व्हिडिओ वाचून घेऊन मग व्हिडिओने पॉज करून सोडवा. बघा, नऊ अंक दिलेला आहे, नऊ स्टार दोन स्टार. ठीक आहे, या स्थानिक संख्येतील स्टारच्या अंकाची दर्शनी किंमत समान आहे. म्हणजे काय, हा अंक आणि हा अंक समान आहे, दिलेले आहेत तुम्हाला इथं खाली दिलेत बरं का, आणि त्यांच्या स्थानिक किमतीतला फरक फरक मात्र शून्य आहे. हा मुद्दा बघा, फरक शून्य हा मुद्दा महत्वाचा आहे. ठीक आहे, आता बघा फरक शून्य आहे तर तर स्टारच्या जागी येणारा अंक कोणता? कोणता अंक असेल स्टारच्या जागी मित्रांनो? विचार करा, सांगा. दोन असेल का, शून्य असेल का, एक असेल का, तीन असेल? ठीक आहे, व्हिडिओ पॉज करून सोडवा, नसेल तर मी आता सोडवायला सुरुवात करतो. ठीक आहे, बघा आता आपण इथला एक एक अंक घेऊन पाहू. तसं तर तुम्हाला ते अंकातला फरक जर शून्य पाहिजे असेल तर शून्याला शून्य वजा केला उत्तर शून्य येतं, हे साधी गोष्ट आहे. याचं उत्तर शून्य आहे, पण मी ते समजावून सांगतो कसं ते. बघा काय होतंय, इथं आपण एक एक अंक वापरू. आता आपण दोन वापरला समजा, इथं दोन घेतला, इथं दोन घेतला, तर इथं दोन घेतल्यामुळे याची स्थानिक किंमत किती झाली? वीस. वीसातून दोन गेले, फरक किती येणार आहे? अठरा. आपल्याला काय पाहिजे? फरक शून्य, म्हणजे हा अंक आहे का? नाही. ओके, खालचा अंक घेऊ, शून्य राहू देतो, एक अंक घेतो, एक मिनिट. एक घेतला तर इथे एक घेतला, हा एक घेतल्याने याची स्थानिक किंमत, सॉरी एक मिनिट, हे दोन अंक म्हणजे हा शंभर होईल समजा. मी हे उदाहरण सांगताना थोडंसं हे झालं, माग घेतो परत एकदा. बघा परत सांगतो. इथं दोन घेतल्याने काय झालं, याच्यावरती हा दोन, एक मिनिट, हे बघा ह्याची झाली दोनशे, ह्याची स्थानिक किंमत झाली दोनशे आणि त्याच्यातनं दोन वजा केले तरी ते एकशे अठ्ठ्याण्णव येतात. हम्म त्याच्यामुळे हा अंक नाहीच आहे, हा तर मुद्दा झाला दोन नाहीये. आता इथं आपण एक हा अंक वापरू, एक जरी वापरला तरी हा इथला तुमचा एक येईल, म्हणजे ह्या एकची किंमत होईल आता स्थानिक किंमत शंभर, शंभरातून एक वजा गेला नव्याण्णव येतील, एक सुद्धा नाही. तसाच तीन घेतला तर हे होतील तीनशेतून तीन गेले, पण पण आता आपण शून्य हा अंक वापरू. ठीक आहे, शून्य हा अंक आपण वापरून बघू एकदा, तुमच्या लगेच उत्तर लक्षात येईल. शून्य अंक वापरला की तुम्ही म्हणताल सर हे सोपं आहे, हा शून्य आणि हा शून्य, शून्याची स्थानिक किंमत किती? शून्य. त्या शून्यातून वजा केला शून्य, उत्तर किती येणार? शून्य. म्हणजे काय झालं, तुमचं उत्तर ऑप्शन नंबर दोन हे आहे, कारण त्याने विचारलंय फरक शून्य. जर इथं तुम्ही कोणताही अंक लिहिला, पाच लिहिला आणि इथं पाच लिहिला तर त्याची स्थानिक किंमत काहीतरी होईल ना, पण शून्याला स्थानिक किमतीला कुठेही ठेवला तरी त्याचं उत्तर शून्यच येतं. शून्याचं व्हॅल्यू कधी वाढतं विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा त्याच्या अलीकडे एखादा अंक असतो तेव्हा. समजलं? स्थानिक किमतीचा हा जो घटक होता Revisionचा, याच्यामध्ये आपण प्रॉब्लेम्स बघितले, Revision केली. अशाच प्रकारचा आपण परत एक दीड महिन्याने पुन्हा घेऊ, म्हणजे तुम्हाला ह्या विषयाला थोडी गती मिळेल ह्या घटकाला. ठीक आहे, आजचा घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. या व्हिडिओच्या खालीच मी व्हॉट्सअपमध्ये क्लासची नियमित ग्रुपची लिंक दिलेली, ती बघा, तिला टच करा, त्याच्यातनं तुम्हाला ग्रुपला येता येईल. प्रश्नपत्रिका आपण ग्रुपमध्ये देतो, प्रश्नपत्रिका वेगवेगळ्या परीक्षांची माहिती देतो, पुढच्या क्लासची देत असतो. ग्रुप जॉईन करा, चॅनल सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर करा. थांबतो. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला.